नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. मित्रांनो,आयुष्य हे कुणासाठीही थांबत नसते. आयुष्यात फक्त जगण्याची कारणं बदलत असतात. आयुष्यात सर्वच प्रश्न हे सोडवून सुटत नाही, तर काही प्रश्न हे निर्णय घेऊन सोडवून दिले की ते आपोआप सुटतात, की ते आपोआप सुटतात. या गोष्टीचे शीर्षक आहे निर्णय म्हणजे डिसिजन. मित्रांनो, आयुष्यात काही संकटे, काही प्रश्न असे असतात की ज्यातून बाहेर निघण्याचा आपल्याला मार्गच सापडत नसतो. मग आपले ध्यान, चित्त, मन, शरीर हे फक्त त्या एका प्रश्नाकडेच केंद्रित झालेले असते. आपल्या आयुष्यात दहा चांगल्या गोष्टी घडत असल्या तरी त्या एकाच प्रश्नामागे आपण धावत असतो आणि स्वतःला त्रास करून घेत असतो. मित्रांनो, एका गावात एक राजा होता. त्या राजाच्या अनेक फळबागा होत्या, शेती होती, त्यामध्ये काम करणारे अनेक शेतकरी होते. मग एक दिवस एक शेतकरी राजाला खुश करण्याचे ठरवतो. त्यासाठी तो राजाला फळ घेऊन जाण्याचे ठरवतो. मग एके दिवशी तो राजाला टोपलीत द्राक्षे घेऊन जातो. मग राजाच्या कक्षेत आल्यानंतर त्याला दिसते की राजा हा गहन विचारात बसला आहे. तो कसल्या तरी चिंतेत असलेला त्याला दिसतो. पण तरीही तो शेतकरी त्या राजापुढे ती द्राक्षाची टोपली ठेवतो. द्राक्षाची टोपली पाहून राजा मग गहन चिंतेत विचार करत असताना एक एक द्राक्ष तोडतो व खात असतो व दुसऱ्या क्षणी तो द्राक्षे तोडून त्या शेतकऱ्याला ती द्राक्ष मारू लागतो. काही काळ काही वेळ असे चालत असताना थोड्याच वेळाने त्या शेतकऱ्याच्या तोंडून शब्द निघतात, हे देवा, मी तुझे हे देवा, तू किती प्रेमळ व दयाळू आहे, मी तुझे आभार मानतो. हे ऐकून राजा थक्क होतो व आश्चर्याने तो त्या शेतकऱ्याला विचारतो, अरे तू माझ्यासाठी हे द्राक्ष घेऊन आला आणि मी हे तुला मारत आहे, तरी तू देवाचे आभार का मानतो आहेस? त्यावर तो शेतकरी उत्तर देतो, मित्रांनो, हे राजा, माझा तुमच्यासाठी खरं पेरू आणण्याचा विचार होता, पण शेवटच्या क्षणी मी तुमच्यासाठी द्राक्ष घेऊन आलो. बघा मित्रांनो, आयुष्यातही असेच असते. कदाचित आज असलेल्या आपल्या समस्या, प्रश्न, संकटे हे कदाचित येणाऱ्या संकटापेक्षा छोटी असतील, म्हणून त्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, कुठलाही संकट, कुठलाही प्रश्न हे नवीन मार्ग दाखवण्यासाठी असतात आणि संधी म्हणूनच येत असतात. म्हणून धैर्याने त्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करा. कुठलाही प्रश्न, कुठलीही समस्या ही मानवीय क्षमतेपेक्षा मोठी नसते. म्हणून त्यातून बाहेर निघून येणारा काळ नक्कीच काहीतरी चांगले घेऊन येईल याची अपेक्षा करा. मित्रांनो, आचार्य चाणक्यांनी म्हटल्याप्रमाणे असंभवसा असंभवसा निर्णय होता क्या है.
कि ऐसा निर्णय जो लिया जा सकता है. अगर समस्या को अनिर्णय से खींचोगे तो एक ना एक दिन समस्या तुम्हें खा जाएगी. इसलिए समस्या को बड़ा होने से पहले ही उसे जड़ से मिटा दो. किसी ने खूब कहा है दोस्तों, किसी ने खूब कहा है दोस्तों, उम्र का मोड़ कुछ भी हो, जिंदगी में उम्र का मोड़ कुछ भी हो, धड़कनों में नशा जिंदगी जीने का होना चाहिए, जिंदगी जीने का होना चाहिए. मग बघा मित्रांनो, संकटांना, प्रश्नांना अनिर्णयाने मोठे करायचे की निर्णय घेऊन आयुष्यात पुढे जायचे, आयुष्यात पुढे जायचे. Thank you very much. Do take care of yourself. Be safe. फिर मिलेंगे. Smile please. Thank you.